नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण हापूस आंब्याचा पल्प स्टोअर कसा करायचा ते पाहणार आहोत. म्हणजेच आंब्याचा सीझन संपल्यानंतरही आपल्याला जर आंबा एन्जॉय करायचा असेल तर आपण आंब्याचा पल्प स्टोअर कसा करून ठेवायचा आणि तो वर्षभर कसा टिकवायचा हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर चला पाहूया आपण आंब्याचा पल्प स्टोअर कसा करायचा. तर हापूस आंब्याच्या सीझनमध्ये आपल्याकडे आंबे भरपूर आलेले असतात. तर आंबा हा पेटीतून काढल्यानंतर पहिल्यांदा आपण त्याला थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे 2 तास तरी. आता आंबा थंड झाल्यानंतर आपण हे सर्व आंबे पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण याचा पल्प काढायचा आहे. आता पल्प काढताना यामध्ये पाण्याचा अंश जराही राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर यासाठी आंबे सर्व छान व्यवस्थित असे पुसून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण याचा साल काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला प्युअर असा पल्प स्टोअर करायचा आहे, यामध्ये काहीही मिक्सिंग करायचं नाही आहे. म्हणजेच पाणी किंवा दूध असं मिक्स न करता आपण प्युअर असा पल्प स्टोअर करून ठेवणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण आंब्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि आपण जो पल्प आहे तो एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण अशा प्रकारे सालं काढून घेऊया आणि पल्प वेगळा करून घेऊया. आणि संपूर्ण साल काढून झाल्यानंतर आपण ही कोय आहे ती एका पातेल्यामध्ये ठेवून घेऊया, कारण या कोयला भरपूर असा पल्प आहे आणि तो पल्प आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. पण सुरुवातीला आपण संपूर्ण आंब्याची सालं काढून घेऊया. या ठिकाणी मी 1 डझन आंबे घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त प्रमाणात जरी स्टोअर करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही जास्त प्रमाणात आंब्याचा पल्प स्टोअर करू शकता. तर आता दुसरी कोयसुद्धा मी काढून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे आपण आता सर्व आंबे सोलून घेऊया. सर्व साली वेगळ्या करून एका पातेल्यामध्ये आपण सर्व कोयी जमा करून घेऊया. तर पहा, या ठिकाणी सर्व आंब्यांची सालं काढून झालेली आहेत. आता आपण कोयपासून सगळा गर वेगळा करणार आहोत. त्यासाठी एक मोठं पातेलं घ्यायचं आणि यामध्ये हातानेच आपण संपूर्ण पल्प असा काढून घ्यायचा आहे. कोयपासून पल्प अगदी सहज वेगळा होतो, कारण आंबा छान पिकलेला आहे. तर आंब्याचा पल्प स्टोअर करताना छान पिकलेला आंबाच घ्यायचा, म्हणजे याचा पल्प अगदी सहज वेगळा होतो. आता या प्रकारे हाताने कुस्करून घेऊन आपण संपूर्ण पल्प हा कोयपासून वेगळा करायचा आहे आणि या पातेल्यामध्ये आपण संपूर्ण आंब्यांचे पल्प काढून घेणार आहोत. तर या प्रकारे आपण जेव्हा पल्प काढतो त्यावेळी संपूर्ण कोय ही वेगळी होते आणि पूर्णपणे पल्प आपल्याला आंब्याच्या कोयपासून वेगळा करता येतो. त्यामुळे हातानेच अशा प्रकारे आपण संपूर्ण रस हा काढून घ्यायचा आहे.
सर्वच आंब्याचा पल्प काढून झाल्यानंतर अर्ध पातेला एवढा हा पल्प तयार झालेला आहे. तर आपण आता हा स्टोअर करणार आहोत. स्टोअर करण्यासाठी आपल्याला एकदा हे पल्प सगळा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आणि आता स्टोअर करण्यासाठी आपण प्लास्टिक कंटेनर्स वापरणार आहोत आणि आपण स्टोअर करताना थोडीशी साखरही यामध्ये घालणार आहोत. तर या प्रकारचे प्लास्टिकचे डबे जे असतात, चांगल्या क्वालिटीचे प्लास्टिकचे डब्बेच आपण पल्प स्टोअर करण्यासाठी घेणार आहोत. किंवा आईस्क्रीमचे जे रिकामे डबे असतात ते सुद्धा तुम्ही स्वच्छ असे कोरडे करून घेऊ शकता. किंवा चांगल्या क्वालिटीच्या प्लास्टिक बरण्यासुद्धा मार्केटमध्ये मिळतात, तर त्यासुद्धा तुम्ही पल्प स्टोअर करण्यासाठी यूज करू शकता. तर या प्रकारे मी आता या ठिकाणी 3 कंटेनर घेतलेले आहेत, तेही वेगवेगळ्या आकाराचे. तर आपण यामध्ये आता पल्प स्टोअर करणार आहोत. तर पहिल्यांदा डब्यामध्ये आपण कसा स्टोअर करायचा ते पाहूया. तर डबा एकदम कोरडा करून घ्यायचा, यामध्ये पाण्याचा अंश अजिबातही राहिला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची, म्हणजे पल्प हा जास्त दिवसांसाठी चांगला राहतो. तर पहिल्यांदा बॉटममध्ये साखर घालून घ्यायची आहे आणि यावरती आपण आता काढून ठेवलेला पल्प घालायचा आहे. पल्पने आपण डबा भरून घ्यायचा आणि आता यावर वरच्या बाजूने सुद्धा आपण थोडंसं टॅप करायचं आणि साखर घालायची आहे. तर साखर घातल्यामुळे बर्फाचे क्रिस्टल होत नाहीत, म्हणजेच आंब्याच्या पल्पचे क्रिस्टल होत नाहीत, तर तो पल्प हा एकसारखा स्मूथ राहतो, त्यासाठी आपण साखर वापरलेली आहे. आता दुसरा कंटेनर आपण या ठिकाणी घेतलेला आहे, तो आईस्क्रीमचा घेतलेला आहे. त्यामध्ये सुद्धा बॉटमला आपण साखर घालून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये पल्प सगळा काढून घ्यायचा आहे. आपण मँगो पल्प हा डीप फ्रीजरला स्टोअर करणार आहोत, फ्रीजमध्ये स्टोअर करायचा नाही, तो डीप फ्रीजच करायचा आहे. तर आपण पूर्ण कंटेनर असा भरून घेतलेला नाही आहे, थोडासा रिता ठेवायचा आणि वरच्या बाजूने आपण याला साखर घालायची आहे. आता पूर्ण याचं झाकण व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. कंटेनर घेताना एअरटाईट कंटेनरच घ्यायचे, म्हणजे यामध्ये हवा किंवा पाणी जाण्याची शक्यता राहत नाही, त्यामुळे पल्प हा जास्त दिवसांसाठी चांगला राहतो. आता आपण 2 कंटेनर भरून घेतलेत, तिसरा कंटेनरसुद्धा याच प्रकारे भरून घ्यायचा आहे. तर चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक वापरलं तर आपल्या रसाला अजिबातसुद्धा प्लास्टिकचा वास येत नाही आणि जास्त काळासाठी आपण हे कंटेनर फ्रीझरमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. तर या प्रकारे आपण एक प्लास्टिकची बरणी घेतलेली आहे आणि यामध्ये सुद्धा आपण आता पल्प काढून घेतलेला आहे. तर या ठिकाणी 1 डझन आंब्यांचा पल्प मी काढून घेतलेला होता. या 3 कंटेनरमध्ये हा व्यवस्थित बसलेला आहे.
आता आपण याला झाकून बंद करून ठेवूया. या प्रकारे आपण 3 कंटेनरमध्ये पल्प स्टोअर केलेला आहे. तर हा आपल्याला आता डीप फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. डीप फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर आपण याला लागेल तसं काढणार आहोत. जेव्हा आपण एखादा कंटेनर काढतो तेव्हा त्याच्यातला संपूर्ण पल्प हा वापरून घ्यायचा. परत तो जर स्टोअर करायला गेला तर त्याचा रंग चेंज होऊ शकतो किंवा खराबही होऊ शकतो. त्यासाठी अशा प्रकारे आपण जेव्हा कंटेनर फ्रीझरमध्ये ठेवतो तेव्हा जेवढा आपण यूज करणार आहोत तेवढाच आपण कंटेनर काढून घ्यायचा आहे. तर या प्रकारे मी गेल्या वर्षी जो स्टोअर केलेला पल्प होता तो या ठिकाणी दाखवत आहे. तर पहा, व्यवस्थित असा पल्प स्टोअर झालेला आहे. हा मी आत्ताच फ्रीझरमधून काढल्यामुळे हा या प्रकारे असा सॉलिड फॉर्ममध्ये आहे, पण याला नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर हा अगदी नॉर्मल पल्पसारखा होतो आणि हा आपण आमरस बनवण्यासाठी किंवा कोणतीही आंब्याची वस्तू बनवण्यासाठी वापरू शकतो. तर एकदा काढलेला पल्प आपण संपूर्ण वापरायचा आहे, तो परत माघारी ठेवून द्यायचा नाही, कारण तो परत त्याला पाण्याचा अंश लागल्यामुळे खराब होण्याची शक्यता असते. त्याप्रमाणे आपण प्लास्टिकच्या डब्यांमध्ये स्टोअर केलेला आहे आमरस, त्याचप्रमाणे आपण प्लास्टिक बॅग्समध्ये सुद्धा आमरस स्टोअर करून ठेवू शकतो. फक्त बॅग्स वापरताना चांगल्या क्वालिटीच्या बॅग्स वापरायच्या, म्हणजे त्या वर्षभरसुद्धा छान टिकून राहतात. तर या प्रकारे आपण वर्षभरसुद्धा हापूस आंबा एन्जॉय करू शकतो जर आपण अशा प्रकारे मँगो पल्प स्टोअर करून ठेवला तर. तर या प्रकारे आंब्याचा रस स्टोअर कसा करायचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशी माहितीपूर्वक असे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.